अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 17 एप्रिल म्हणजेच बुधवारी रामनवमी आहे आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या नक्कीच कमी होतील. बघा, 17 एप्रिल म्हणजेच रामनवमीला प्रभू श्रीरामचंद्राचा जन्म झाला. बघा, पाडवा झाल्यानंतर नवरात्र सुरू होते आणि नवव्या दिवशी श्रीरामनवमी साजरी केली जाते. या दिवशी प्रभू श्रीरामचंद्राचा जन्म झाल्यामुळे या दिवसाला खूप महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. या दिवशी पारायण वाचन, स्तोत्र वाचन, त्याचप्रमाणे रामायण वाचन केले जाते. बघा, रामभक्त जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा या दिवशी करतात. तर या दिवशी आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय कोणता आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्रीराम लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हावेत ही स्वामी चरणी प्रार्थना करते. तर रामनवमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची स्वच्छ पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून प्रभू श्रीरामाची सेवा करायची आहे. आपल्याकडे श्रीरामाचा फोटो नसेल किंवा तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही भगवान विष्णूची सुद्धा पूजा करू शकता, कारण प्रभू श्रीरामचंद्र हे भगवान विष्णूचे सातवे अवतार मानले जातात. त्यामुळे या दिवशी तुम्ही भगवान विष्णूची सुद्धा पूजा करू शकता. या उपायासाठी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा सुद्धा दिवा लावू शकता. त्यानंतर आपल्याला या दिव्याला हळदी कुंकू आणि फुले अर्पण करायचे आहे. या उपायासाठी आपल्याला एक तुळशीचे पान घ्यायचे आहे. देवासमोर बसून आपल्याला एक स्तोत्र वाचन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीचे पान हे उजव्या हातात घ्यायचे आहे आणि त्यानंतर भगवान विष्णूंना आपली जी काही इच्छा आहे, जी मनोकामना आहे, ज्या काही समस्या आहेत त्या सांगायच्या आहेत. बघा, त्यानंतर आपल्याला आपण उजव्या हातामध्ये जे काही तुळशीचे पान ठेवले होते त्या हाताची मूठ झाकायची आहे आणि यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. हे तुम्ही एक वेळा करू शकता किंवा 11 वेळा सुद्धा पठण करू शकता. चे पठण झाल्यानंतर आपल्या हातामध्ये जे काही तुळशीचे पान आहे ते आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. यानंतर हात जोडून आपल्या मनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, ज्या इच्छा आहेत त्या अगदी तळमळीने भगवान विष्णूंना सांगायच्या आहेत. बघा, हा अतिशय प्रभावी उपाय आहे. त्यामुळे रामनवमीच्या दिवशी तुम्ही अवश्य हा उपाय करून पहा. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.